जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शब्बीर फुलमामडी. देवेंद्र कोटा, अरे काय तुझा भाषण, काय तुझा रुबाब. ते बुलडोजर बाबा आला म्हणून एवढा तुम्हाला जोश आला की काय सांगूच नको आता. हा, भारत माताची जय, भारत माताची जय. हे भारत माता कोण आहे? हे भारत माता आमची सर्वांची, या देशाची आमची आई बहीण आहे. त्याच आई बहीणचा तुमच्या BJPचा सपोर्टर कर्नाटकचे माजी प्रधानमंत्री देवेगौडा यांचा पुतणा रेवण्णा देवेगौडा यांनी ब्ल्यू फिल्म बनविला आहे. कित्येक हजार ब्ल्यू फिल्म निघालेले आहे. आमची आई बहीणला जबरीने जबरदस्तीने त्यांचा ब्ल्यू कांड केलेला आहे. ब्ल्यू फिल्म बनवून ते इंग्रजांना विकलेलं आहे आणि रातोरात तुमचेच BJPचे लोकांनी त्याला जर्मनीला पाठवले, या देशातून त्याचा तडीपार केला आहे. जसं ते आहे की नाही ते विजय माल्या वगैरे ज्यांना तुम्ही सपोर्ट केलून त्यांना या देशाच्या बाहेर पाठवला, तसंच त्यावर बोला ना तुम्ही. हा, तुम्ही का तुमच्या तोंडात का पेप्सी आहे का? आणि परवा प्रधानमंत्री गेलते तिथं त्यांच्या प्रचाराला, त्यांचा हात उचलून एवढा जोरात जोरात सांगत होते, यांना निवडून द्या, यांना निवडून द्या, यांना निवडून द्या. असले भ्रष्टाचारी आणि बलात्काऱ्यांना निवडून द्यायचं का आम्ही? हा, तिने एवढा मोठा भारतामध्ये ब्ल्यू फिल्मचं कांड केला. फक्त आलं की हे मुसलमान असे तसे लांडे, हेच लांडे आता ठरवलेलं आहे की या येणाऱ्या लोकसभामध्ये प्रणितीताई शिंदे यांना बहुमताने संसदेमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही. जसं याच लांड्यांनी डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकरांना बहुमताने निवडून संसदेत पाठवलं, तसंच आम्ही या इलेक्शनमध्ये आता ताईला पाठवणार आहे, हे आम्ही निश्चित केलेलं आहे. मी सर्व सोलापूरकरांना नम्रतेची विनंती करतो की असं भडकाऊ भाषण देणाऱ्या लोकांना कधीही मतदान करू नये. हे आमचे प्रतिनिधी होऊ शकत नाही. हे राम सातपुते पण तसंच आहे. आणि या सोलापूरचे कलेक्टर साहेब आणि CP साहेब आणि निवडणूक आयोग यांना माझी कळकळीची नम्रतेची विनंती आहे की आपण असे लोकांवर कडकशी कडक कारवाई करून यांची या उमेदवारी रद्द करावं, नाहीतर त्यांना जेलमध्ये टाकावं, एवढंच सांगतो. आणि जे असदुद्दीन ओवैसी आहे ते संसद रत्न आहे, त्यांना भरपूर मान सन्मान आहे. तुमचेच अमित शाह आणि मोदीजी ते संसदमध्ये गेले तर त्यांना झुकून सलाम करते. तुम्ही त्यांच्याबद्दल अपशब्द बोलू नका. तुमच्यासारखे किती लोकांना त्यांनी कामावर ठेवलेलं आहे. देवेंद्र कोटा, मी एवढंच लास्ट सांगतो, हे आपलं सोलापूर शहर हे प्रेमाचं शहर आहे, बलिदानाचं शहर आहे, हे हुतात्मांचं शहर आहे. यात आमच्या हिंदू मुस्लिममध्ये भांडण लावून या सोलापूरची जे एकात्मता आहे त्याला तुम्ही गालबोट लावू नका, एवढंच सांगतो. आणि सोलापूरकरांना सांगतो की येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपल्या घरातून निघून भरपूर प्रणितीताई यांना सपोर्ट करून त्यांना संसदेत पाठवा ही नम्रतेची विनंती. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय सोलापूर.
ताज़ा तरीन वीडियोस के लिए हमारा चैनल सब्सक्राइब कर कर बेल आइकन पर प्रेस कीजिए ताकि आपको मिले हर अपडेट सबसे पहले.